गुरुकुंज मोझरी येथे सुरू असलेल्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चौपन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिला मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. महिलांचे सक्षमीकरण होऊन त्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळाला, त्यांना आपल्या हक्काचे व्यासपीठ मिळावे हा मुख्य उद्देश समोर ठेवून या पुण्यतिथी महोत्सवाच्या पर्वावर महिला मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. या महिला मेळाव्यात साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर नयना कडू यांनी उपस्थित राहून आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले, तर अंगणवाडी सेविका यांनी नाटिका व नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या महिला मेळाव्यात शेकडो महिलांनी सहभाग घेऊन आपली उपस्थिती नोंदविली होती.
काय मी सांगू, काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
Ramchandra Mundane, Vidarbha news, Tiwasa.